शिवाजी महाराज खेर्डीच्या ग्रामदेवता तुकाई मातेला वंदन करून या भारतीय जनता पार्टी संघटक पर्व ला उपस्थित राज्याच्या उपाध्यक्ष चव्हाण मॅडम, निरीक्षक, पक्षाच्या नेतृत्वाला आपल्या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, आपले चव्हाण साहेब, जिल्हाध्यक्ष राजेजी सावंत आणि आज मंडळाची जी जबाबदारी अध्यक्षपद म्हणून दिलेली आहे त्यांचे मी शतशः आभार मानतो. आणि जसं नलावडे साहेबांनी सांगितलं की तामानकर साहेबांचं अनुभव म्हणजे त्यांनी 3 वर्ष केलेलं काम आहे, ते त्यांनी आत्ताच जे ज्या कमिट्या करायच्या होत्या त्याला पण सहकार्य करून बऱ्याचशा कमिट्या आम्ही केलेल्या आहेत. 95 नाही पण 46 झालेल्या आहेत, पण 95 बूथ कमिटी सर्व जास्तीत जास्त करायचा मी प्रयत्न करेन. जसंच आता इथे आपले रामदासजी राणे नाही आहेत, ग्रामीणचे खूप पदाधिकारी आहेत, त्यांचं मार्गदर्शन आणि सहकारी माझे जे सहकारी आहेत, आता सतीश जे आहेत, ओंकार बापट आहेत, शहराचे सावर्डेकर आहेत, बोर्डेकर आहेत, आमच्या खेडीतली ज्येष्ठ मार्गदर्शक आयरे साहेब आहेत, सरपंच बापू राऊत आहेत. साहेब, आम्ही खेरडीत एक 2019ला एवढ्या कमिट्या नव्हत्या आमच्याकडे, पण 6 वर्षांनी की नाही आमच्या आजला 11+1 या पूर्ण कमिट्या आहेत आणि पूर्ण बूथ अध्यक्ष आहेत. आज शक्ती केंद्र प्रमुख माजी आज इथे वाघुळदे नाही आहेत, काही कामास्तव बाहेर गेलेले आहेत. एक विनय दाते शक्ती केंद्र प्रमुख आपले आहेत, त्यांच्या मिसेस ह्या माजी सरपंच आहेत, ते पण माजी विद्यमान सदस्य आहेत. आज ते काही कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत. पण तुम्ही जो विश्वास पक्षाने माझ्यावर दाखवला आहे तो जास्तीत जास्त संघटनात्मक वाढीसाठी मी प्रयत्न करेन. आणि आज उपस्थित थोड्याच म्हणजे कालच आम्ही संध्याकाळीच हे मीटिंगचं तामानकरांचं एक मला वाटतं 8:30च्या दरम्यान हे मेसेज पडलं आणि शॉर्ट टर्ममध्ये एवढे सगळे आपण इथं उपस्थित राहिलात, त्यांचे सर्वांचे मी धन्यवाद मानतो आणि इथेच थांबतो. जय जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
भाजपचे व्हायला काहीच हरकत नाही.
नक्कीच साहेब, प्रभारी सरपंच म्हणून सुद्धा त्यांनी या ग्रामपंचायतीमध्ये काम केलंय आणि हाच अनुभव आणि त्याचबरोबर पूर्व तालुका अध्यक्ष वसंतजी ताम्हणकर साहेब यांच्या मार्गदर्शन या सर्वाखाली नक्कीच नवनिर्वाचित मंडलाध्यक्ष या पुढील काळात.